महाराष्ट्र शासनाकडून दिनांक 20/9/24 रोजी राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली लागू करण्यात आली आहे. त्यामध्ये शासन निर्णय आलेला आहे. केंद्रीय कर्मचारी व राज्य शासनाचे जे कर्मचारी आहेत त्यांना राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना तसेच केंद्र शासनाची एकीकृत निवृत्ती वेतन योजना UPS लागू करण्याबाबत नवीन GR आलेला आहे. त्यामध्ये संदर्भाधीन शासन निर्णयान्वये राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली व महाराष्ट्र नागरी सेवा नियम 1982 नुसार अनुज्ञेय असलेली जुनी निवृत्तीवेतन योजना यांचा तुलनात्मक अभ्यास करून दिनांक 1 नोव्हेंबर 2005 रोजी किंवा त्यानंतर नियुक्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्ती अंती खात्रीशीर आर्थिक सामाजिक सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी उपाययोजनेबाबत शिफारस अहवाल शासनास सादर करण्यासाठी सेवानिवृत्त भारतीय प्रशासन सेवा अधिकारी यांची समिती गठीत करण्यात आली होती. समितीने सादर केलेल्या अहवालातील राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली लागू असलेल्या कर्मचाऱ्यांसंदर्भातील शिफारसींबाबत चर्चा करून सर्व संबंधितांच्या सहमतीने निश्चित करण्यात आलेली सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना लागू करण्याचे शासनाच्या विचाराधीन होते. त्याचबरोबर केंद्र शासनाने केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी एकीकृत निवृत्तीवेतन योजना 24/8/24 रोजी जाहीर केली होती. प्रस्तुत योजना ही राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली लागू असलेल्या कर्मचाऱ्यांना लागू करण्यासंदर्भातील प्रस्ताव विचाराधीन असून त्या अनुषंगाने शासनाने निर्णय घेतलेला आहे. शासन निर्णय काय झालेला आहे ते तर या ठिकाणी पहा. राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली लागू असलेल्या कर्मचाऱ्यांना राज्य शासनाची सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना दिनांक 1/3/24 पासून लागू करण्यात येत आहे. त्याचबरोबर केंद्र सरकारने 24/8/24 रोजी घोषित केलेली एकीकृत निवृत्तीवेतन योजना Unified Pension Scheme शासकीय कर्मचाऱ्यांना जशीच्या तशी लागू करण्यास मान्यता देण्यात येत आहे. राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली लागू असलेल्या कर्मचारी यांना वरील दोन्ही योजनेमधील कोणत्याही एका योजनेत सहभागी होण्यास मुभा राहील.
राज्य शासनाच्या सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेसाठी पात्र व इच्छुक असलेल्या कर्मचाऱ्यांनी या योजनेमध्ये सहभागी होण्यासाठीचा द्यावयाचा एक वेळचा वन टाईम ऑप्शन विकल्प दिनांक 31/3/25 पर्यंत संबंधित कार्यालय प्रमुख, विभाग प्रमुख यांच्याकडे सादर करावा. मात्र सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेचा वरीलप्रमाणे विकल्प दिलेल्या कर्मचाऱ्यास सदर विकल्पाचा फेरविचार करून ज्यांना केंद्र शासनाच्या एकीकृत निवृत्तीवेतन योजनेमध्ये सहभागी व्हायचे असेल तर त्या संदर्भातील विकल्प दिनांक 31/3/27 पर्यंत किंवा केंद्र शासनाच्या एकीकृत निवृत्तीवेतन योजना संदर्भात निर्गमित होणाऱ्या तपशीलवार मार्गदर्शक सूचनेमध्ये विकल्पाची निवड करण्याचा नमूद दिनांक यापैकी जो अगोदरचा दिनांक असेल तोपर्यंत फक्त एकदाच देण्याची मुभा राहील. तदनंतर सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेअंतर्गत दिलेला विकल्प कोणत्याही कारणास्तव बदलता येणार नाही. केंद्र शासनाच्या एकीकृत निवृत्तीवेतन योजनेमध्ये वेळोवेळी होणारे बदल किंवा त्या अनुषंगाने घेतलेला निर्णय राज्य सरकारच्या सुधारित निवृत्तीवेतन योजनेस आपोआप लागू होणार नाहीत. सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेमध्ये सर्व संबंधितांशी चर्चा करून निश्चित केलेल्या निर्धारित आराखड्यामध्ये भविष्यात कोणताही बदल करण्यात येणार नाही. वरील दोन्ही योजनेमध्ये जे कर्मचारी सहभागी होणार नाहीत त्यांना राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली अंतर्गत निवृत्तीवेतन योजना आपोआप लागू राहील. राज्य शासनाच्या सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेच्या अटी व शर्ती विहित करणे, योजनेची अंमलबजावणी करणे, योजनेचे नियम व कार्यपद्धती निश्चित करण्यासाठी वित्त विभागास प्राधिकृत करण्यात आले आहे. त्या अनुषंगाने उचित कार्यवाही स्वतंत्रपणे करण्यात येईल. शासन असाही निर्णय घेत आहे की मान्यता व अनुदानप्राप्त शैक्षणिक संस्था, कृषीत्तर विद्यापीठे व त्यांच्याशी संलग्न असलेली अनुदानित अशासकीय महाविद्यालये आणि कृषी विद्यापीठामधील कर्मचारी जे राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणालीचे सभासद आहेत व उपरोक्तप्रमाणे अटींची पूर्तता करीत असतील अशा कर्मचाऱ्यांसंदर्भात वरील निर्णय योग्य त्या फेरफारांसह लागू राहतील. महाराष्ट्र जिल्हा परिषदा व पंचायत समिती अधिनियम 1961 च्या कलम 248च्या परंतुकान्वये प्रदान केलेले अधिकार आणि त्यासंबंधीचे इतर सर्व अधिकार यांचा वापर करून शासन असाही आदेश देत आहे की वरील निर्णय जिल्हा परिषदेतील कर्मचाऱ्यांनाही लागू राहतील.
हा जो निर्णय आहे, शासन निर्णय, ही जी वेबसाईट आहे त्याच्यावरती सुद्धा आपल्याला मिळून जाईल. तर सदर शासन निर्णयामध्ये कोणकोणत्या बाबींचा समावेश केला आहे त्याची ठळक वैशिष्ट्ये या ठिकाणी देण्यात आलेली आहेत. राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणालीतील गुंतवणूक विषयी जोखीम राज्य शासनाने स्वीकारावी हे समितीच्या शिफारसीतले तत्व मान्य करून राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणालीतील नियत वयोमानानुसार निवृत्त होणारे कर्मचारी यांनी जर सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेचा विकल्प दिल्यास त्यांना त्यांच्या शेवटच्या वेतनाच्या 50% इतके निवृत्तीवेतन व त्यावरील महागाई वाढ तसेच निवृत्तीवेतनाच्या 60% इतके कुटुंब निवृत्तीवेतन व त्यावरील महागाई वाढ मिळेल. वरीलप्रमाणे राज्य शासनाची सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना ही राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली लागू असलेल्या कर्मचाऱ्यांना 1 मार्च 24 पासून लागू करण्यात येत आहे. तसेच राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली लागू असलेल्या या शासन निर्णयापूर्वी सेवानिवृत्त झालेल्या तसेच निवृत्तीपश्चात वार्षिकी विकत घेतलेल्या कर्मचाऱ्यांना त्यांच्या सेवानिवृत्तीच्या दिनांकापासून ते 29 फेब्रुवारी 2024 पर्यंतच्या कालावधीत संबंधित सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली अंतर्गत अनुज्ञेय असलेल्या वार्षिकी मधीलच लागू राहतील. दिनांक 1 मार्च 24 पासून सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेचा विकल्प देणाऱ्या निवृत्तीवेतनधारकास या योजनेअंतर्गत निवृत्तीवेतन अनुज्ञेय राहील, म्हणजेच परमिशनेबल असेल, परमिशन असेल. वरील योजनेअंतर्गत सेवा कालावधीची गणना ही सभासदाने प्रत्यक्ष भरलेल्या अंशदानाशी निगडीत असेल. ज्या कालावधीसाठी सभासदाने अंशदान भरलेले नसेल तर वरील प्रयोजनार्थ तो कालावधी सेवा कालावधी म्हणून गणण्यात येणार नाही. कर्मचाऱ्यांची ज्या कालावधीचे अंशदान त्यांच्या वेतनातून कपात करण्यात आलेला नाही असे अंशदान भविष्यात कर्मचाऱ्याने व्याजासह भरल्यास तो कालावधी वरील प्रयोजनार्थ सेवा कालावधी म्हणून गणण्यात येईल. सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेचा विकल्प दिलेल्या कर्मचाऱ्यांना यापुढे राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली अंतर्गत असलेल्या संचित निधीमधून कोणत्याही प्रयोजनार्थ रक्कम काढण्यास मुभा असणार नाही. तसेच सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना लागू झाल्यापासून राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली अंतर्गत जमा झालेल्या संचित निधींमधून कोणत्याही प्रकारची यापूर्वी काढलेली रक्कम 10% व्याजासह भरणे आवश्यक राहील, अन्यथा त्यांना निवृत्तीवेतन त्या प्रमाणात अनुज्ञेय ठरेल. कर्मचाऱ्यांनी 20 वर्षे किंवा त्यापेक्षा अधिक सेवा झाली असल्यास त्यांना त्यांच्या शेवटच्या वेतनाच्या 50% निवृत्तीवेतन अनुज्ञेय करण्यात येईल. कर्मचाऱ्यांनी 20 वर्षापेक्षा कमी व 10 वर्षापेक्षा जास्त सेवा होऊन नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त होत असल्यास त्याला त्याच्या शेवटच्या वेतनाच्या आधारे त्याच्या सेवेच्या प्रमाणात निवृत्तीवेतन अनुज्ञेय करण्यात येईल. सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेचा विकल्प दिलेल्या कर्मचाऱ्यांना राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली अंतर्गत स्तर 1 मध्ये जमा असलेल्या अंशदानाची रक्कम गुंतवणुकीचा विकल्प निवडण्याची दिनांक 30/9/22 रोजीच्या शासन निर्णयान्वये देण्यात आलेली सुविधा या योजनेअंतर्गत उपलब्ध असणार नाही. राजीनामा दिलेल्या कर्मचाऱ्यांना या योजनेअंतर्गत निवृत्तीवेतन अनुज्ञेय राहणार नाही. फक्त राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली अंतर्गत सर्व लाभ अनुज्ञेय राहतील. या योजनेअंतर्गत किमान 10 वर्षांच्या सेवेनंतर नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त झाल्यानंतर निवृत्तीवेतन 7,500 इतकं राहील. 10 वर्षापेक्षा कमी सेवा असल्यास या योजनेअंतर्गत निवृत्तीवेतन अनुज्ञेय राहणार नाही. ही योजना राज्य शासकीय कर्मचाऱ्यांव्यतिरिक्त अन्य पात्र कर्मचाऱ्यांना लागू असल्याने या संदर्भात आवश्यक ती कारवाई पार पाडल्यावर तसेच राज्य शासकीय कर्मचाऱ्यांसमवेत अन्य कर्मचाऱ्यांसंदर्भाने सर्व यंत्रणा सुसज्ज झाल्यावर जे कर्मचारी राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणालीमधून दिनांक 1 मार्च 24 पूर्वी व नंतर सेवानिवृत्त झाले आहेत वा होणार आहेत अशा कर्मचाऱ्यांकडून राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली अंतर्गत किंवा राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना अंतर्गत लाभ मिळण्याबाबत आवश्यक तो विकल्प घेण्यात येईल. मात्र सदर कर्मचाऱ्यांनी राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणालीमधील त्यांचे अंशदान अद्ययावत भरणा केलेली असणे आवश्यक राहील. तसेच सेवानिवृत्त कर्मचाऱ्याला त्याच्या संचित निधीमधून प्राप्त झालेल्या 60% परताव्याची रक्कम शासनाकडे भरणा करणे आवश्यक असणार आहे. त्याचबरोबर ॲन्युइटी सर्व्हिस प्रोव्हायडरकडून प्राप्त होणारे 40% वार्षिकीमधून प्राप्त होणारा परतावा शासनाकडे प्राप्त झाल्यानंतर सदर योजनेअंतर्गत निवृत्तीवेतन अनुज्ञेय ठरेल. त्या संदर्भात या योजनेच्या अटी व शर्ती विहित करून त्या संदर्भातील कार्यपद्धती PFRDAच्या मान्यतेच्या अधीन राहून स्वतंत्रपणे निर्गमित करण्यात येईल. अशा पद्धतीने महाराष्ट्रामध्ये ही जी शासनाची महाराष्ट्र शासनाची एकीकृत निवृत्ती वेतन योजना UPS Unified Pension Scheme ही जी आहे ही दिनांक 20/09/24 पासून लागू करण्यात आलेली आहे. त्याबद्दल जी काही अपडेट असेल ती आपल्याला मिळत राहील. धन्यवाद.